हाय हॅलो सर्वांना माझा नमस्कार आणि गुड मॉर्निंग. तर अ, पाठीमागचे व्हिडिओ जे आपण डोहाळे अपलोड केलेत ना, त्याला तुम्ही खूप छान प्रकारे प्रतिसाद दिला आणि अ, खूप छान ते व्हिडिओ चाललेसुद्धा आणि अजून छान प्रतिसाद द्या आणि असेच आपलं चॅनल ग्रो करण्यासाठी मदत करा. आणि अ, तुम्हाला असे प्रश्न पडले असतील की ताई तुम्ही फौजी जोडी असूनसुद्धा तिसरा चान्स का घेतला अ, क- आणि तुम्हाला कितवा महिना आहे? तर अ, सर्वात अगोदर मी तुम्हाला हे सर्व प्रश्नांचे उत्तर देणार आहे. तर अ, त्या अगोदर तुम्ही अ, व्हिडिओला आत्ताच लाईक करून घ्या आणि चॅनल चॅनल आत्ता सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढचे व्हिडिओ अजून डोहाळजेवणाचे पार्ट बाकी आहेत ते तुम्हाला पाहायला मिळतील. त्यासाठी तुम्ही आत्ता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि असाच खूप छान या ताईला प्रतिसाद द्या. अ, तर डोहाळ जेवण अ, डोहाळ जेवण चालू आहे म्हणजे तुम्हाला माहिती आहे की की डोहाळ जेवण आहे म्हणजे सातवा महिना चालू असतो ना. सातव्या महिन्यामध्येच आपल्याकडे डोहाळ जेवण होतं आणि सातवा महिना अ, चालू आहे. तर आता हा सातवा महिना चालू आहे पण कोणाला, हा पण एक प्रश्न आहे, त्याचंसुद्धा उत्तर मी पुढे देत आहे. तर सातवा महिना चालू आहे आणि अ, तुम्ही तिसरा चान्स का घेतला? तर अ, तिसरा चान्स आम्ही घेतलेला नाही आहे, कारण की ते डोहाळ जेवण जे आहे ते माझ्या वहिनीचं आहे आणि माझी ब- भावाची बायको आहे आणि अम, तिचं ओटीभरण होतं, डोहाळ जेवण होतं आणि तिला सातवा महिना चालू आहे आणि तिच्या डोहाळ जेवणाचा कार्यक्रम होता आणि त्यासाठी आम्ही गेलो होतो आणि त्यामुळे तिला खूप छान आम्ही अ, साडी वगैरे घेतलेली मस्त, त्याचे पण व्हिडिओ येणार आहेत. आणि खूप छान गावाकडे बघा कसं असतं, अं, थोडंसं वेगळ्या पद्धतीनं डोहाळ जेवण ओटीभरणचा कार्यक्रम असतो, तर तो आम्ही केला. आणि त्यांच्याकडे एक अजून एक जी स सटवाई म्हणतात देवी असते ना, त्याचा पण एक विधी असतो, तो पण छान प्रकारे वेणी घालण्याचा कार्यक्रम म्हणतात आमच्याकडे, तर तो सुद्धा छान प्रकारे पार पडला. दोन्ही एकाच दिवशी होतं. तर त्याला बकर असतं, बकर कापतात, तर तो कार्यक्रमसुद्धा होता. तो कार्यक्रमाला आम्ही सर्व उपस्थित होतो आणि छान कार्यक्रम झाला मस्त. आणि त्याचे व्हिडिओलासुद्धा तुम्ही छान भरभरून प्रतिसाद देताय, असंच या ताईला पण छान सपोर्ट करा. आणि तर तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळालं असेल की ताई तू तिसरा चान्स का घेतला, तर तिसरा चान्स आम्ही घेतलेला नाही आहे, कारण की फौजी असल्यामुळे तुम्हाला माहिती आहे की तिसरा चान्स घेतलेला नाही आहे. तर ते डोहाळ जेवण जे आहे ते माझ्या वहिनीचं आहे आणि तिला आहे आता सातवा महिना आहे. लवकरच आमच्या घरी नवा पाहुणा येणार आहे आणि नव्या पाहुण्याच्या स्वागताला आम्ही उत्सुक आहोत. तर मग आता बघूया काय होतंय, म्हणजे नवीन पाहुणा कोण येतोय, एक छोटीशी परी येतोय की एक राजकुमार येतोय, बघूया. काही असो, मुलगा मुलगी समान असतं, काही असो, सर्व त्यात दोघांचंही कोणी असो welcome छान प्रकारे होणार आणि त्याचे व्हिडिओसुद्धा तुम्हाला पाहायला भेटणार. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि चॅनलवरती असेच कंटिन्यू राहा, जेणेकरून तुम्हाला छान आपल्या ताईचे व्हिडिओ पाहायला मिळतील. अजूनसुद्धा आम्ही फौजीसोबत आहोत, फौजी क्वार्टर लाईफचे सुद्धा व्हिडिओ पाहायला मिळतील आणि चॅनलवरती अजून बरेचसे व्हिडिओ मी अपलोड केले, ते सुद्धा पाहिले नसतील तरी पहा चॅनलवरती जाऊन. तर हा छोटासाच व्हिडिओ होता, तुम्हाला फक्त सांगायचं होतं मला की या प्रश्नाचं उत्तर द्यायचं होतं. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जर व्हिडिओ तुम्ही अजून पाहिले नसेल तर पहा आणि व्हिडिओ कसे आहेत आणि गावाकडं डोहाळ जेवण कसं होतं ते सुद्धा पहा, मला कमेंट करून नक्की सांगा. तर भेटूया पुढच्या एका नवीन छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या.